तर पुण्यामधून जरांगेंचं हे वादळ आज लोणावळ्यामध्ये मुक्कामी असणारे. मराठा बांधवांच्या स्वागतासाठी मावळमध्ये जय्यत तयारी करण्यात येते आणि मावळमधून या संदर्भातला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
अंतरवाली सराटी या ठिकाणाहून manoj jarange patil जे आहेत ते मुंबईकडे रवाना होणार आहे. maratha aarakshan मिळावं या मागणीसाठी जे आहेत जरांगे पाटील मुंबईकडे निघालेले आहेत. मात्र आज जे आहेत जरांगे पाटील मावळ तालुक्यातून लोणावळा या ठिकाणी मुक्कामी असणार आहे. लाखोच्या संख्येने मराठा बांधव त्यांच्या बरोबर असणार आहेत आणि त्यासाठीच मावळ तालुका आता सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मावळ तालुक्यातील सोमाटणे फाटा या ठिकाणी जे आहे ते या लाखो मराठा बांधवांच्या जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. प्रत्येक मराठा बांधवाच्या घरातून या ठिकाणी जेवण आलेलं आहे. यामध्ये जे आहे ते शेंगदाण्याची चटणी असेल, भाकऱ्या असतील, उसळी असतील, बिस्किटचे पुडे असतील, अशा प्रकारचे सर्व पदार्थ जे आहेत ते या मराठा बांधवांसाठी ठेवण्यात आलेले आहेत. या मराठा बांधवांना जेवणाची कमतरता कुठेही भासू नये यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जी आहे ती तयारी करण्यात आलेली आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर मराठा बांधव या ठिकाणी आल्यानंतर त्यांची संपूर्ण सोय मावळ तालुक्याच्या वतीने करण्यात आलेली आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Maval.